नमस्कार मित्रांनो, आपल्याला जायचं होतं बिरोबा देवस्थान भादे इथे. आपली दावण जाणार होती, ते आम्ही जाणार आहे दावणीला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. मी आणि माझा भाव आणि मित्र आम्ही टपाडावर बसलो आहे मजा करत. आता पोचलो आहे मूर्ती मोढव्यात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मोहरा आल्यावर गाडीवाला बी साईड द्याय ना, मग कशी तरी कडनी गाडी घेतली. मोहर मोहरा आल्यावर लागली आहे नीरा नदी. नीरा नदीचं दर्शन बिर्शन घेतलं. चाललो आता मोरल्या प्रवासासाठी. थोडं मोहरा आल्यावर आपल्याला पालखी गावली. पालखीचं दर्शन बिर्शन घेतलं, अगदी मन मोकळं झालं. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. परत मोहरा आल्यावर परत एक पालखी गावली, तिचं बी दर्शन बिर्शन घेऊन मन अगदी आनंद झालं. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपण फायनल बिरोबा देवस्थान भादे इथे पोहोचलेलो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. माझा मित्र म्हणला मला बी ब्लॉगमध्ये घे, मग माझ्या मित्राला बी मी ब्लॉगमध्ये घेतलं. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. बिरोबा देवाचे भगत समाधान ठोंबरे ते बी म्हणले मला बी ब्लॉगमध्ये घे बाळा तुझ्या, मला बी होऊ दे व्हायरल. मग त्यांना बी ब्लॉगमध्ये घेतले. मी कामाची चालूवर नुसतं भगुलं वागवायचं होतं, त्यांना बी भगुलं मस्तपैकी कॅमेऱ्यातला बी भाद्याचा बिरोबाचा शूट घेतला मी. माझा चुलत भाऊ आणि मित्र आणि मामा त्यांना मी मस्तपैकी भगुलं वागवाय ठेवलं होतं. त्यांना म्हणलं तुमचा व्हिडिओ शूट करतो, तुम्ही मटणापर्यंत भोगलो. तिथली सगळी मंडळी म्हणली मला बी तुझ्या ब्लॉगमध्ये घ्या आणि हो दे व्हायरल. मग त्यांना बी ब्लॉगमध्ये घेतलं. महादेव ठोंबरे आणि समाधान ठोंबरे ते बी म्हणले मला बी तुझ्या ब्लॉगमध्ये घे, त्यांना बी ब्लॉगमध्ये घेतलं. मग काय मस्तपैकी निवद बिवद काढला, निवद बिवद देवाला दावाय चाललोय हो का. मटणाच्या कालवणाला उकळी बिकळी आली. आता आपली माणसं बिनसं जेवाय बसवणार हो का. माणसं बिनसं जेवाय बसली. आता पहिली पंगत जेवाय बसली या. मग काय कांदा बिंदा लिंबू बिंबू चिरून दिलं त्या.